श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्राद्ध कर्म न केल्यास काय होते, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सनातन धर्माच्या मान्यतेनुसार श्राद्ध कर्म न करण्याचे अनेक परिणाम सांगितले आहेत. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने श्राद्ध केले नाही तर त्यांचे पूर्वज अतृप्त राहतात, ज्यामुळे पितृदोष होतो. शास्त्रे आणि गरुड पुराणासारख्या धार्मिक ग्रंथामध्ये असे नमूद केले आहे की जर एखाद्या व्यक्तीने श्राद्ध केले नाही तर त्याला पितृ ऋणांपासून मुक्तता मिळत नाही. पूर्वजांचे ऋण हे असे कर्ज आहे जे मुलांना फेडावे लागते. श्राद्ध कर्म हे कर कर्ज फेडण्याचा एक मार्ग आहे. श्राद्ध न केल्यास काही मुख्य गोष्टी घडू शकतात. त्यामध्ये पितृदोष, अतृप्त आत्मे. श्राद्धाचा मुख्य उद्देश म्हणजे पूर्वजांना अन्न, पाणी आणि श्रद्धा अर्पण करणे, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि ते मोक्षाकडे वाटचाल करू शकतील. जर श्राद्ध केले नाही तर असे मानले जाते की पूर्वज अतृप्त आणि असमाधानी परततात. नकारात्मक परिणाम. अतृप्त पूर्वजांच्या आशीर्वादाच्या अभावामुळे व्यक्तीच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या येऊ शकतात, ज्याला पितृदोष म्हणतात. जीवनात समस्या. श्राद्ध न केल्याने व्यक्तीला खालील समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. संपत्ती आणि समृद्धीचा अभाव. आर्थिक प्रगतीत अडथळे येतात अडथळे येतात आणि संपत्ती जमा करणे कठीण होते. व्यवसायात नुकसान होऊ लाग शकते किंवा नोकरीतील प्रगती थांबू शकते. कौटुंबिक समस्या. कुटुंबात अनेकदा कलह आणि अशांततेचे वातावरण असते. पती पत्नी आणि मुलांमधील नात्यात तणाव असू शकतो. मुलांशी संबंधित समस्या. मुले होण्यास होण्यात अडथळे येऊ शकतात किंवा मुलांशी संबंधित इतर समस्या येऊ शकतात. आरोग्य समस्या. घरातील काही सदस्यांना आरोग्य समस्या येत राहतात. कामात अपयश. एखाद्या व्यक्तीला त्याच्या प्रयत्नामध्ये वारंवार अपयश येते. हे पूर्णपणे धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. आधुनिक युगात बरेच लोक या गोष्टीवर विश्वास ठेवत नाहीत, परंतु परंपरेनुसार श्राद्ध कर्म हा पूर्वजांबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे, जो व्यक्तीला नैतिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या मजबूत बनवतो. पितृपक्षातील प्रत्येक दिवसाचे हिंदूंसाठी विशेष महत्त्व आहे. दिग प दिक्र पंचांगानुसार दरवर्षी पितृपक्ष भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन अमावास्यापर्यंत म्हणजेच सर्व पितृ अमावास्यापर्यंत चालू राहतो. यावेळी पितृपक्ष सात सप्टेंबर रोजी वर्षातील शेवटच्या चंद्रग्रहणासह सुरू झाला आहे, जो एकवीस सप्टेंबर रोजी शेवटच्या सूर्यग्रहण ग्रहणासह संपेल.
असे मानले जाते की या काळात पितर आणि पूर्वज पृथ्वीवर येतात आणि त्याच्या कुळातील त्यांच्या कुळातील लोकांकडून श्राद्ध आणि तर्पण स्वीकारतात, ज्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती आणि आनंद मिळतो. जे लोक आपल्या पितर आणि पूर्वजांवर आनंदी असतात त्यांना आयुष्यात वारंवार त्रास सहन करावा लागत नाही, तसेच त्यांना पितृदोषाचा त्रास होत नाही. तथापि या काळात तिथीनुसार श्राद्ध केले जाते. पितृपक्षात ही कामं करू नका. पितृपक्षात काय करावे? पितृपक्षात पूर्वजांची पूजा करण्यासोबतच पवित्र नदीत स्नान करावे, गरजूंना दान करावे आणि गरिबांची सेवा करावी. याशिवाय कोणाशीही भांडण भांडू नये आणि शक्य तितके ध्यान करावे. पितृपक्षात काय करू नये? लग्न करू नये, गृहप्रवेश करू नये, दुकानाचे उद्घाटन करू नये, नवीन व्यवसाय सुरू करू नये, वाढदिवस साजरा करू नये, तसेच नवीन वस्तू खरेदी करू नये. मांसाहारी पदार्थ, मांस आणि मद्यपान करू नये. नखे, केस आणि दाढी कापू नये. घाणेरडे कपडे घालू नये. नवीन रंगाचे कपडे घालू नये. चामड्यांचे पदार्थ वापरू नये. तसेच लोखंडी किंवा स्टीलची भांडी वापरू नये. खोटे बोलू नये किंवा चुकीची भाषा वापरू नये. कोणाचाही अपमान करू नये. सजीवाचा अनादर करू नये. नकारात्मक गोष्टींपासून दूर राहा. पितृपक्षात काय दान करू नये? लोखंडी भांडी दान करू नये. तीक्ष्ण वस्तू दान करू नये. काचेच्या वस्तू दान करू नये. चामड्यापासून बनवलेल्या वस्तू दान करू नये. जुने फाटलेले काळ्या रंगाचे कपडे घरात जास्त काळ ठेवा. तेल दान करू नये. शिळे उरलेले आणि टाकून दिलेले अन्न दान करू नये. जमिनीखाली वाढणाऱ्या भाज्या दान करू नये. मीठ दान करू नये. मसूर डाळ दान करू नये. प्लास्टिकपासून बनवलेल्या वस्तू दान करू नये. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की श्राद्ध कर्म न केल्यास काय होते, कोणत्या गोष्टी होत्यात आणि श्राद्ध कर्म कधी करावे आणि कधी करू नये, ही सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.